देवेंद्र फडणवीस हा म्हणजे पक्का कपट कारस्थानी आहे. हा दोस्तीला जागणारा माणूस नाहीये. हा महाराष्ट्राच्या विरोधात गुजरातचे पाय चाटणारा माणूस आहे. आज सुद्धा अडीच वर्षापूर्वी आपल्यातले चाळीस आमदार आपल्या मित्रपक्षानं भारतीय जनता पार्टीनं फोडले, तेरा खासदार फोडले. काय सगळ्यांना वाटलं होतं? सगळ्यांना असं वाटलं की आता शिवसेना संपली, शिवसेना संपली, आता शिवसेना उभी राहू शकत नाही. आमदार खासदार फोडले तर फोडले, पण आपला पक्ष चोरला, आपली निशाणी चोरली, आपला धनुष्यबाण चोरला, आपला झेंडा चोरला. इतकंच नाही तर ज्यांनी पक्ष स्थापन केला ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो सुद्धा चोरला. आणि मग सर्वांना असं वाटत होतं की आता शिवसेना संपली. परंतु मला एक या ठिकाणी जाणवतंय, मी पाहतोय, जे अनुभवतोय ते शिवसेना संपण्याचं सोडून द्या, पण अडीच वर्षापेक्षा तेजानं तळपणारी शिवसेना या ठिकाणी महाराष्ट्र पाहतोय आणि अख्खा देश पाहतोय. आमदार खासदार असताना जे शिवसेनेचं चैतन्य नव्हतं, जे शिवसैनिकांच्याकडे तेज नव्हतं, किंबहुना शिवसैनिक थोडासा सत्ता आल्या असल्या असल्यामुळे शांत झाला होता, थोडासा शिथिल झाला होता. तो शिवसैनिक जशी गद्दारी झाली तशी गद्दारी झाल्याबरोबर तेजानं तळपून उठला. आणि मग आपल्या पक्षप्रमुखांनी एक शब्द प्रयोग केला. काय शब्द प्रयोग केला? अरे जा जा तुम्ही तुम्ही निवडून गेलेले आमदार खासदार गेला असाल, नगरसेवक गेला असेल, आणखीन कोण गेले असतील, पण तुम्ही गेलात तरी मला परवा नाही, निवडून देणारा शिवसैनिक माझ्या बरोबर आहे. निवडून गेलेले गेले तरी हरकत नाही, पण निवडून देणारा शिवसैनिक माझ्या बरोबर आहे. आज पुन्हा एकदा तुमच्या सत्व परीक्षेची वेळ आली आहे, पुन्हा एकदा तुमच्या सत्व परीक्षेची वेळ आली आहे, पुन्हा एकदा तुमचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवसैनिक म्हणून कस लागणं आणि कसाला उतरणं ही तुमच्याकरता चालून संधी आलेली आहे. आणि म्हणून चला एकदा जिंकूया, पुन्हा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आणायची म्हणजे आणायची, हा निर्धार आणि निश्चय करण्याकरता म्हणून आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. पुन्हा एकदा शिवसेना जिंकवूया, पुन्हा एकदा शिवसेना जिंकूया हे सांगण्याकरता, हा निर्धार करण्याकरता, हा निश्चय करण्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बांधवांनो भगिनींनो, या पुण्याचा इतिहास निराळा आहे. आपल्या सर्वांना माहित आहे आपण पुण्यामध्ये राहतो, पण ज्या वेळेला हा पुणा संपूर्णपणे उजाड झाला होता, ही पुण्याची भूमी संपूर्णपणे स्मशानभूमी झाली होती. या पुण्यामध्ये कोणी राहायला तयार नव्हता, शेती भाती करायला तयार नव्हता. मोगलांच्या जाचामुळं लोक पुण्यामध्ये थांबत नव्हते. आठवा तो इतिहास, आठवा तो इतिहास. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना हाताला धरून त्या काळामध्ये आपली राजमाता जिजाऊ यांनी सोन्याचा नांगर घेतला आणि छत्रपतींच्या हाताला धरून त्यांनी पहिल्यांदा नांगर या पुण्याच्या शेतीमध्ये, या पुण्याच्या भूमीमध्ये चालवला आणि सोन्याचं पीक म्हणजे हिंदवी स्वराज्याचं पीक काढण्याचा मुहूर्त या पुण्यामधून स्वर्गीय जिजाऊंनी केला, राजमाता जिजाऊंनी केला. त्या पुण्याचे पुणेकरी तुम्ही आहात, त्या पुण्याचे वारसदार तुम्ही आहात, त्या छत्रपतींच्या विचारांचे वारसदार तुम्ही आहात, त्या शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक तुम्ही आम्ही आहोत. आणि म्हणून आज उद्धव साहेब सुद्धा साक्षात सोन्याचा नांगर जरी घेऊन आले नाहीत तरी सुद्धा मला असं वाटतं की सोन्याचा विचार मात्र ते आपल्या सर्वांच्या समोर येऊन घेणार आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना नावाचं सोन्याचं पीक आपल्याला या ठिकाणी काढायचंय. काढणार ना? तयार आहात की नाही? आणि म्हणून ते काढावं हे सांगण्याकरता म्हणून या ठिकाणी मी आलोय. मला माहित आहे इथं आमचे ज्येष्ठ नेते, पहिले या इथले पुण्यातले आमदार एकोणीसशे नव्वदचे शशिकांतजी सुतार साहेब इथं बसलेले आहेत. नव्वद आलात की पंच्याण्णव आलात तुम्ही? आलेत. आज पुण्यामध्ये आमचा एकही आमदार नसेल, पण मी ज्या वेळेला सभागृहात आलो त्यावेळेला माझ्या बाजूला माझ्या बरोबर बसलेले शशिकांतजी सुतार साहेब इथं मला दिसत आहेत. आज विनायक निम्हण हयात नाहीत, सूर्यकांत लोणकर हे सुद्धा त्या काळामध्ये आमदार होते, दीपक पायगुडे हे सुद्धा आमदार होते, आणखीन कोण होतं मला माहित नाही, पण त्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चार ते पाच आमदार हे सेनेचे होते. आणि भाजपाचा आमदार किती होता? माझ्या आठवणीप्रमाणे भाजपाचे दोनच आमदार होते, एक म्हणजे कैलासवासी गिरीशजी बापट आणि दिलीप कांबळे. हे दोन आमदार सोडले तर सगळ्यात जास्त आमदार हे शिवसेनेचे होते, हे शिवसेनेचे होते, हे विसरून चालणार नाही. पण ज्यांच्याबरोबर आपण पस्तीस वर्ष मैत्री केली त्या मैत्रीमध्ये विश्वासघात आणि विरोधकांच्या बरोबर लढण्याच्या ऐवजी आपल्याच माणसांना त्या ठिकाणी खच्ची करण्याचं काम करणारा भारतीय जनता पार्टी होता आणि त्याच्याबरोबर आपली युती होती आणि त्यांनीच आपलं हळूहळू खच्चीकरण केलं आणि आपल्या जागा या ठिकाणी घेतल्या. आणि म्हणून पुन्हा एकदा ते आपल्याला आपलं वैभव परत आणायचं आहे. आणि मग हे आणायचं म्हणजे जबाबदारी कोणाची आहे?
ही जबाबदारी संघटनेची आहे. सत्तेमुळे संघटना वाढते असं नाही, तर संघटनेमुळे सत्ता येऊ शकते याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि म्हणून आपली संघटना अधिक बळकट केली पाहिजे, आपली संघटना अधिक बलवान केली पाहिजे. आज या ठिकाणी जिल्हा प्रमुख आहेत, या जिल्हा प्रमुखांच्या जोडीला तिथं कोणतरी जिल्हा सचिव दिले जातात, तिथे एखादा जिल्हा संपर्क प्रमुख दिला जातो, सहसंपर्क प्रमुख दिला जातो, समन्वयक दिला जातो किंवा शिवदूत दिले जातात. हे सगळे लोक तुम्ही जे दिलेले आहेत हे कशा करतायत बांधवांनो भगिनींनो, आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे महिलांचं संघटन आहे, त्याचप्रमाणे युवकांचं संघटन आहे, युवतीचं संघटन आहे. हे सगळे तुम्ही जे आहात ते शरीरामध्ये अनेक प्रकारच्या ज्या पद्धतीनं रक्तवाहिन्या असतात त्या पद्धतीनं एक एक संघटनेचं पद म्हणजे अनेक प्रकारच्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत. आपलं शरीर अतिशय बळकट करण्याकरता, बलवान करण्याकरता या रक्तवाहिन्यांनी आपापल्या परीनं काम करायचं आहे. शिवसंपर्क आणि समन्वयकांनी काय करायचं आहे? ज्या ठिकाणी कुठे समन्वयाचा अभाव असेल तिथं त्यांनी लोकांना एकत्र आणून समन्वय साधला पाहिजे. जिल्हा प्रमुखाला अधिक मजबूत केलं पाहिजे. संपर्क प्रमुखांनी काय करायचंय की जे प्रत्यक्षपणे आपल्या पक्षाशी संबंधित लोक नाहीत, मग ते डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, सी ए असतील, अकाउंटंट असतील, उद्योगपती असतील, वेगवेगळ्या पक्षातले लोक तिथं लांब असतील, त्या सगळ्यांना संपर्क करून त्यांना आपल्या पक्षामध्ये सामील करून घेऊन आपल्या पक्षाची ताकद अधिक वाढवणं हे त्यांचं काम आहे. हे त्यांचं काम आहे. शिवदूतांचं काय काम आहे? शिवदूतांचं काम म्हणजे शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जे बहिर्जी नाईक आणि त्यांची सगळी बाकीची सहकारी मंडळी हे ज्या वेळेला गुप्त माहिती गोळा करण्याचं काम करत होते, शिवदूतांचं तेच काम आहे. पण आज माझ्याकडे तिथं पूर्व विदर्भ दिलेला नाही, तर राऊत साहेब बसलेत, नंतर त्यांनीच आग्रहानं उरलेला अर्धा पश्चिम महाराष्ट्र माझ्याकडे दिला. काय दिसतंय साधारणपणे? आपल्या पक्षाचं शिबिर आहे म्हणून मला काही गोष्टी स्पष्टपणे बोलल्या पाहिजेत आणि सचिन भाऊंनी संघटनात्मक काम मला हा विषय दिलेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांच्या तक्रारी विशेष करून मी सांगितलं त्या पद्धतीनं काम करून आपल्या पक्षाची ताकद वाढवणं, बळ वाढवणं, आपल्या पक्षाचा जनाधार वाढवणं हे थोडं आपण विसरून जातो. आणि पहिली तक्रार येते की बॅनरवर माझा फोटो नाही. बरोबर आहे की नाही रे भावानो? बॅनरवर माझा फोटो नाही कुणी लावायचा? तर तो जिल्हा प्रमुखांनी बॅनरवर माझा फोटो लावला नाही म्हणून पहिली तक्रार. दुसरी तक्रार असते की मला कोण विश्वासातच घेत नाही.
तिसरी तक्रार असते, आम्हाला कोणी निमंत्रणच देत नाही. मला कळत नाही, तो जो कोणी मुख्य पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्याच्या पोरग्याचं लग्न जर असेल, पोरीचं लग्न असेल आणि त्यांनी तुम्हाला जर निमंत्रण दिलं नाही तर मी समजू शकतो, पण एकदा का पक्षाचं काम असेल तर मला निमंत्रण नको, माझ्या पक्षाचं काम आहे, मी स्वतःहून तिथे पोहोचेन. हे का होत नाही? हे का होत नाही? त्यांनी लावलेल्या बॅनरवर माझा फोटो नाही, मी माझा बॅनर का लावत नाही? माझ्या पक्षप्रमुखाचा, माझ्या हिंदू सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला बॅनर मी का लावत नाही? याचा विचार आपण स्वतः केला पाहिजे. तक्रारी कमी करा आणि तक्रारीच्या ऐवजी अधिक पक्षाला ताकद देण्याकरता कृती जास्त करा, अशा प्रकारची नम्रपणे मी आपल्याला आव्हान वजा विनंती करतो. बऱ्याच वेळेला पदावर असलेले लोक पदावर असताना बिलकुल टस नाही का बस नाही, कामच करायला तयार नसतात. बरोबर आहे की नाही? पण एकदा का गड्याला पदावरनं काढला की तो डबल ऍक्टिव्ह होतो, एकदम ऍक्टिव्ह. पदावर असेपर्यंत त्याचं काम झिरो, पण पदावरनं बाजूला झाल्यानंतर तो उचापती करायला सुरुवात करतो. मी आपल्याला नम्रपणे एक विनंती करतो, कार्यकर्त्याकडे तीन पद्धतीने बघण्याची माझी पद्धत आहे. सॉरी, कार्यकर्ता मी पहिल्यांदा बोललो, चाळीस वर्षामध्ये मी कार्यकर्ता कधी बोललो नाही. सहकार्याकडं, माझ्या सहकार्याकडे माझी बघण्याची पद्धत आहे. पहिली गोष्ट, एखादा पदाधिकारी काम करू इच्छितो पण त्याला अडचणी आहेत, त्याला बळ कमी पडतंय, त्याची पळायची इच्छा आहे पण पळण्याकरता त्याच्या ताय पायात ताकद नाही. तर माझ्यासारखा पदाधिकारी पहिलं हे काम करतो की त्याला पळायची इच्छा आहे ना, मग त्याला बळ देण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि म्हणून ती आपण जबाबदारी पार पाडली पाहिजे, पार पाडली पाहिजे. दुसरी अडचण ही असते की एखाद्याला अनंत प्रकारच्या अडचणी असतात, काम करायची इच्छा आहे पण त्याला घरगुती वेळ अडचण असते, त्याला व्यावसायिक अडचण असते, त्याला आर्थिक अडचण असते, त्याच्याही पाठीवरून प्रेमाने हात फिरवण्याची गरज आहे. आणि तिसरा असा असतो, तुमच्याकरता नाही, मी माझ्याकरता.